सर, काही भागातला शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हा पाऊस कधी उघडणार आणि काही भागांना असं झालंय सर की त्या भागांना पाऊसच नाही अजून, ते प्रतीक्षेत आहे जोरदार पावसाच्या. तर नक्की काय सांगाल सर आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना?
नक्कीच. आता मला एक म्हणायचंय, शेतकऱ्यांनी सुद्धा थोडं धीर धरायला पाहिजे की पाऊस कधी उघडणार म्हणायला, कारण की बऱ्याचशा भागांमध्ये आता कुठेतरी शितोडे सातोडे पिकांना त्यांना जीवदान मिळते आणि एका भागामध्ये चांगला झाला तो शेतकरी खुश होतो आणि दुसरीकडे पाऊस झाला नाही तो शेतकरी नाराज होतोय. पावसाने सुद्धा शेतकऱ्यांमध्ये दुभाजन केले असं माझं स्पष्ट मत आहे. एकही आपण करण्यासाठी धडपडतोय शेतकरी समृद्धी मिशनच्या मार्फत आणि इकडे इकडे पाऊस चांगला झालाय, इकडे पाऊस चांगला झाला नाही तरी शेतकरी आम्हाला चांगला झाला एवढा खुश होतोय. जाऊ दे, ह्या गोष्टी सोडून द्या, आपण अंदाजाकडे वळूयात. तर बघा, विदर्भ जो काही परिस्थिती आहे, नांदेड परभणी जिल्ह्यातले काही मोजके भाग अजूनही पावसाची उघडीची वाट बघताय आणि हिंगोली, वाशिम, चंद्रपूर, गोंदिया, सरळ सरळ सांगायचं म्हणजे पूर्व विदर्भ आणि खानदेशचा क्षेत्र पाऊस उघडीची वाट बघतोय. पण सरळ सरळ आपण सांगतो त्यांना की 11 तारखेपर्यंत हे वातावरण झेलावंच लागणार आहे. तिथून पुढे वातावरण हळूहळू उघडणार आहे, एकदमच उघडणार नाही.
हो.
स्थानिक वातावरणाचा देखील पाऊस होऊ शकतो या काळामध्ये, पण एक बऱ्यापैकी डवरणी असेल, फवारणी असेल, ह्याचं नियोजन तुम्हाला लागू शकतं. आता दुसरी महत्वाची गोष्ट आहे की आम्हाला पाऊस कधी पडणार म्हणणारे शेतकरी आता फक्त 20% राहिलेत. मी बघतोय प्रामुख्याने सोलापूरमध्ये आहे, धाराशिवमध्ये आहे आणि अहिल्यादेवीनगरमध्ये सुद्धा खूप छान पाऊस होते, तिथल्या सुद्धा कमेंट्स येत आहेत शेतकऱ्यांच्या. पण तत्पूर्वी एक मला विनंती करायची की तुम्ही हा व्हिडिओ शेअर का करत नाही? माझा अंदाज चुकला होता, तोही एकही तुमच्याच भागामध्ये चुकला होता. मी सातत्यानं तुमच्यासाठी लाखोंचा खर्च करतोय, लाखोंची उपयुक्त माहिती देखील देण्याचा प्रयत्न करतो. त्या पद्धतीने तुम्ही ती शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि शेतकऱ्यांच्या पोरांना सपोर्ट करा. मला तुम्ही सबस्क्राईब केलं किंवा नाही फॉलो केलं तरी चालतंय, माहिती पोहोचवतात तुमच्याकडे. गरीब आहेत ते सगळे मुळे युट्यूबर जे आपण बनवले आहेत ते युट्यूबर गरीब आहेत, तर त्यामुळे त्यांनाही सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. आता एकंदरीत अंदाजाकडे वळतोय पुन्हा एकदा की अहिल्यादेवीनगर परिसराचा जवळपास आपण सांगितलं की ते सर्वदूर होणार नाही, पण 100% अशी व्याप्ती जी दिसते मॉडेलनुसार तर ती आता पूर्ण होताना देखील दिसते आहे. त्यामुळे 9 तारीख आणि आजची 8 तारीख देखील खूप पोषक आहे या भागांना. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी पेंडवणी झालाय, काही ठिकाणी खूप चांगला झालाय, तर अजूनही त्यांना रिपीट रिपीट होत राहील. पण जे आपला शब्द होता की ही कंडिशन आपल्याला दुष्काळजन्य परिस्थितीतून मुक्त करेल असा अंदाज दिलेला होता, तो नक्की सक्सेसफुली आजच्या डेटला जर पाहिलं तर 80% भागांना त्यांनी कव्हर केलेला आहे, नाही म्हणता येत नाहीये. आणि याचा भाग जर बघितला आपण अहिल्यादेवीनगरचा, तर 70% भाग हा दुष्काळजन्य परिस्थितीतून म्हणजे 4-5 दिवस पाणी द्यायची वेळ नाही किंवा आठवडाभर पाणी द्यायची वेळ नाही, असं सुद्धा मुक्त झालाय. आता राहिला फक्त 20% भाग. तारखा मोठ्या आहेत अजूनही, 8 जुलैची आहे, 9 जुलैची आहे, परत 10 जुलैची सुद्धा यांच्या भागामध्ये आहे.
पण या शेतकऱ्यांना देखील चिंता करायची गरज नाहीये. एकंदरीत केज धारूरचे भाग देखील सुरुवात केली घ्यायला, बीडचे देखील भाग घ्यायला सुरुवात केली आहे, मग काळजी करू नका. आणि विशेषतः आता आपण जे काही पॅनल्स बसवले आहे हे तुमच्यासाठी बसवले आहे. तुमच्या भागांवरती, तुमच्या कानाकोपऱ्यावरती विशेष फोकस देखील माझा असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या पूर्ण कानाकोपऱ्यावर देखील सुरू करा. आणि गुड न्यूज अशी आहे चालते सर की आपण हे वेळ काढून सुद्धा हिंदीमध्ये सुद्धा सुरुवात करणार आहे. अवदर राज्य जे आपण आपल्याकडे ताब्यात घेतले आहे, जसं की तेलंगणा, आंध्र प्रदेश असेल, यांचीही माहिती द्यायला सुरुवात करणार आहे. पण महाराष्ट्राकडे दुर्लक्ष करून नाही.
हो सर, नक्कीच या पॅनलमुळे शेतकऱ्यांना फायदा होईल आणि एकही जिल्हा यामध्ये सुटणार नाही.
नक्कीच नक्कीच.
आणि प्रॉपर शेतकऱ्यांना आता माहिती मिळेल. शेतकऱ्यांना एवढीच विनंती करेल.
तर आता फवारणीसाठी पोषक वातावरणाची वेळ देतोय सगळ्यांना.
हा सर.
जालना पासून पूर्वेकडील जे काही जिल्हे आहेत, परभणी असेल, नांदेड पट्टा असेल, हिंगोली, वाशिमसह पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे, म्हणून नका की हिंगणघाट आहे का गडचिरोली आहे का, सर्व जिल्हे, विदर्भामध्ये सुद्धा सर्व तालुके, बुलढाणा असेल, अकोला असेल. त्यानंतर जालना जिल्ह्याची काही उत्तर साईड आहे, लागोपाठ लागोपाठ चालू येते काही ठिकाणी पावसाळा. तर जालन्यासह ह्या भागांना 11 ते 12 जुलैपासून उघाड मिळते आहे. 4-5 दिवसाची उघड असेल, पण या काळामध्ये सुद्धा 20% 10% भागांना पाऊस हा होत राहणार आहे. परत म्हणू नका की आम्हाला तुम्ही पाऊस उघड असं सांगितलं पण आमच्या 10-5 गावांना पडतोय पाऊस. ही निसर्गाची लेन आहे, निसर्गाची ही समतोलीची कंडिशन आहे. हे स्थानिक वातावरणाचा पाऊस या काळामध्ये होऊ शकतो. सूर्यदर्शन 5 घंट्याचा 6 घंट्याचा राहील, पण पावसाचं काही आपण जे काही कामं करायचे आहे त्यांना अडथळा मात्र याच्यामध्ये बिलकुल येणार नाही. पश्चिम महाराष्ट्राच्या बाबतीत तुम्हालाही उघाड आहे 12 तारखेपासून, पण तुम्हाला उघाडचं भीती वाढते, पण ह्या 2-3 दिवसात तुम्हालाही कव्हर करणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगर राहायला भाग, साताऱ्याचा पण राहायला भाग, पुणे, इंदापूर, तुळजापूर देखील राहायला भाग तो कव्हर करणार आहे. पण एक मात्र तुम्हाला सांगेल की याच्यामध्ये जी काही पेरणी करतात शेतकरी, ही तुमची रिक्षा असेल. मी याच्यामध्ये पेरणीचा सल्ला दिलेला नाहीये. सोलापूर, धाराशिव यांनीही चिंता करू नका, तुम्हालाही कव्हर करण्यासाठी पोषक परिस्थिती ही 8 जुलै आणि 9 जुलैची आहे. राहिला बीड जिल्ह्याचा आणि लातूर जिल्ह्याचा भाग यांनाही पावसाची कंडिशन खूप चांगल्या पद्धतीने आहे. पिकांना जवळपास 10-12 दिवस पाणी द्यायची वेळ येणार नाही अशी कंडिशन आहे. पुन्हा 10-12 दिवसांनी पाऊस परत ऍक्टिव्ह होत आहे. त्यामुळे ह्या थोडक्यात अंदाजामध्येही तुम्हाला समजलं असेल. नांदेड जिल्हा, नांदेड परभणीच्या काही बहुतांश भागांना पावसाने थोडं ताडण दिली होती, पण त्यांनाही कव्हर केलेलं आहे परभणी विशेष आणि बीड विशेष. पण याच्यामधूनही तुम्हाला पावसाची विश्रांती ही 11-12 तारखेपासून होणार आहे. त्यामुळे एकंदरीत हे चित्र थोडक्यात आहे. सगळ्या शेतकऱ्यांना ही माहिती आपल्या प्रोफाईलवरती, व्हॉट्सअपवरती शेअर करून टाका.
हो सर, नक्की शेतकऱ्यांना तेच म्हणेल की जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आपण ताज्या रेकॉर्डिंग देत असतो रोज आणि तसेच आपल्या चॅनलवर 50,000 सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट करावे. आपण म्हणत नाही कधी सबस्क्राईब करा, पण यावेळेस म्हणत आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की लाखो शेतकरी व्हिडिओ बघतायत पण सबस्क्राईब करत नाही. तर नक्कीच सबस्क्राईब करा.
नक्की, धन्यवाद.
चालेल, भेटूया सर पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.